आपण पाहत आहात Press Media News.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना. राहुरी शहरातील बुवासीत बाबा तालमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याची विटंबना केल्याची घटना घडल्याने राहुरी शहरात एकच खळबळ उडाली. आज बुधवार दिनांक 26 मार्च रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली आहे. उद्या राहुरी तालुक्यात सर्वपक्षीय वतीने बंद पाळण्यात येऊन निषेध करण्यात येणार आहे. शहरातील बुवासीत बाबा तालमीमध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धकृती पुतळ्याच्या चेहऱ्याला अज्ञात समाजकंटकांनी काळे फासले आहे. तसेच जिरेटोपाची देखील तोडफोड केल्याची घटना दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली आहे. घटनेची माहिती पोलिसांना समजताच घटनास्थळी श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह राहुरी पोलीस पथक दाखल झाले आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात शिवभक्त जमा झाले असून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. या घटनेमुळे शिवप्रेमीतून मोठा संताप व्यक्त होत आहे. शिवप्रेमींनी नगर मनमाड महामार्गावर गेल्या 3 तासापासून रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. आंदोलन आमदार शिवाजीराव कर्डिले दाखल झाले आहेत. यावेळी 24 तासात आरोपींना अटक न केल्यास जिल्हा बंद करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.